परत एकदा स्वागत आहे तुमचं मराठी YouTube चॅनलवर. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शिकवणार आहे जे आपण ह्याच्या अगोदर व्हिडिओ बनवला होता की फेसबुकचं परमनंट अकाउंट डिलीट कसं करायचं कायमस्वरूपी. तर मग ते आता परमनंट जे अकाउंट डिलीट केलं आहे आपण, तर ते रिकवर कसं करायचं ह्याबद्दल माहिती देणार आहे तुम्हाला. म्हणजे डिलीट केलेलं परमनंट अकाउंट ते रिकवर करून दाखवणार आहे, पुन्हा चालू करून दाखवणार आहे, ह्याबद्दल मी माहिती देणार आहे, ते बी आपल्या मराठी भाषेतून. तर चला व्हिडिओमध्ये सांगतो तुम्हाला कसं करायचं आहे. तर सर्वात प्रथम तुम्हाला ॲप इथं ओपन करून घ्यायचं आहे आणि फेसबुक ॲप ओपन केल्यानंतर तुम्हाला असं लॉग इनचा इंटरफेस येईल बघा इथं. तर मग आता तुम्हाला ते अकाउंट रिकवर करण्यासाठी काय करायचं आहे, मोबाईल नंबरने जर तुम्ही अकाउंट बनवला असेल तर इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि जर तुम्ही ईमेल ID बनवला असेल ह्याच्या ते अकाउंट तर ईमेल ID टाकायचा आहे इथं आणि इथं खालच्या साईडला पासवर्ड टाकायचा आहे आणि इथं लॉग इन करायचं आहे मित्रांनो. आणि ही प्रोसेस मित्रांनो तेव्हाच काम करणार आहे, म्हणजे जर तुम्ही अकाउंट डिलीट केलेलं असेल ते परमनंट आणि ते जर 30 दिवसाच्या आत जर तुम्ही रिकवर करायला लागलात तरच रिकवर होईल, अन्यथा होणार नाही. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं असेल की 30 दिवसाचाच फक्त कालावधी भेटतो, टाईम भेटतो. 30 दिवसाच्या आत तुम्ही रिकवर करू शकता, 30 दिवसानंतर करता येणार नाही, हे लक्षात असू दे. तर इथं काय करायचं, मी माझा मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकतो इथं आणि लॉग इन करतो. तुम्ही बी तसंच करा. आता ऑप्शन काय येईन बघा, इथं लोडिंग घेतं आहे. तर तुमच्यासमोर बी असा सेम टू सेम ऑप्शन येईन मित्रांनो. तर लॉग इन व्हायला लागलं आहे बघा जुनं अकाउंट आणि इथं काय म्हणतं आहे की तुमचं अकाउंट नका ह्या ह्या तारखेला डिलीट व्हायला लागलं आहे, तुम्ही म्हणजे परमनंट डिलीट होईल. तर तुम्हाला जर नका ते ठेवायचं असेल तर तुम्हाला येस कंटिन्यू टू फेसबुक करायचं आहे आणि जर डिलीट होऊन द्यायचं असेल कायमचं तर लॉग आउट करायचं आहे इथं. तर आपल्याला काय करायचं आता, हे रिकवर करायचं अकाउंट म्हणजे डिलीट होण्यापासून वाचवायचं आहे. तर 30 दिवसाच्या आत इथं आपल्याला टाईम भेटलेला आहे. तर इथं काय करायचं, येस कंटिन्यू टू फेसबुकवर क्लिक करायचं आहे आपल्याला. हे बघा मी केलेलं आहे येस कंटिन्यू टू फेसबुक. ह्याच्यावर जसं मी क्लिक करेल तर इथं थोडंसं आता लोडिंग घेईन बघा मित्रांनो आणि इथं काय व्हायला लागलं, लॉग इन व्हायला लागलं अकाउंट आपलं. हे पाहू शकता मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही परमनंट अकाउंट डिलीट केलेलं हे रिकवर करू शकता मित्रांनो 30 दिवसाच्या आत. 30 दिवसानंतर अकाउंट रिकवर होणार नाही हे लक्ष असू द्या. हे पहा आपलं फेसबुक अकाउंट हे चालू झालेलं आहे खूप सोप्या पद्धतीने. अशा प्रकारे तुम्ही फेसबुक अकाउंट हे रिकवर करू शकता, डिलीट अकाउंट रिकवर करू शकता. तर ह्या व्हिडिओमध्ये एवढंच आणि भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. ह्या व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि पुढचा व्हिडिओ कोणत्या विषयावर किंवा कोणत्या ॲपवर पाहिजे, माहिती पाहिजे हे कमेंट करून सांगा.